तुला टीव्हीवर दिसायचं का नाही? इकडे बघ. कुठे चाललायस? कुठे चाललायस सांग लवकर. कुठे कुठे गणपतीला चाललायस? हा हा कोणाच्या गावाला? दादाच्या गावाला.
तुझ्या गावाला चाललायस ना?
तुझा नाही गाव?
तुझ्या गावाला आहे.
हा, जाऊन काय करणार आहेस तू? जाऊन काय करणार आहेस? कसा नाचणार आहेस? बस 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 बस. गरम आहे चाय? गरम आहे ना? गरम आहे ना? हा मग कुठे चाललाय साई? इकडे बघ. काय आलं?
असं लागल पायाला.
असंच पकड, असंच पकड, असं तिकडे पकड, असं हलवू नको अजिबात, असंच पकडून ठेव.
अर्ध गेला एक ग्राम थांबा. सरळ करूया. सरळ करायचं. कोरडाची पुढे वाटतं.
असू दे, तू तुझ्या मोबाईलला चालू ठेव की असं असं चालू आहे. इकडे इकडे दाखव. आडवं नको करू, सांगितलं तुला मी, आडवं नको करू म्हणून. तरी उभा करू नको बोललो ना, असंच ठेव.
ये तिकडे तू.
असं आतुला दाखव.
नाही, इथे एवढी नाही.
आडवं नको करू, उभा करू नकोस. हा,
पूर्ण एवढी आहे, अर्ध बरोबर आहे.
आता त्या रशीने बांध पप्पांना.
नाही नाही, रशी काय रशीला मारते ना.
काय हवंय? होल पडायचा त्याच्याने, होल पडायला ती स्टीलची.
आता फोन मी छोटे सामाजिक नाही मी या आई बघ
ए, रशीला मार. आडवं उभा करू नको सांगितलं ना.
मी हे डेकोरेशनचे काम करीत आले. मी हा भाई बघा आणि तिच्या बघा धावतोय आणि हा साई बघा धावतोय.
हा ब्लॉगर होता कुठे?
आणि बोल, मी मी साई, मी तीर्थ ब्लॉगर आहे.
हो जरा.
बोल, मी तीर्थ ब्लॉगर आहे, मला फॉलो करा.
ते फुलं कमी पडली ना,
बोल, मला फॉलो करा, मला फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आमच्याकडे लाल बाबू.
पहिले नंतर तिकडे फोन झाला.
हा,
नाही हो, भाजलेलं नाही जरा भाज.
कट करा आता.
जिमला बिमला जायला
इथे टाकते हा.
तुला काय घर जायला वाटतंय
खूप मोठं काय नाही, तिकडे चालेल ना.
तो काय ते बघ, तो आलाय वाटतोय.
तुला लागलं नाही. बाबा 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 बाबा
ए डॉगेश बाय,
काय
ठीक ना? ओके.
सावधान बडुनी देवे फडुनी तोताती ते
ये चला पळा.
शिवदादा आला, शिवदादा. दादा, बाबा. बेसवची पारून सलेगा.
तू पडेल बघ, तू पडेल बघ.
शेवटी
शुभमंगल सावधान स्वस्तिक भडुनी फडुनी दादा ते तो ते तो ते तो ते ते तो ते तो ते तो ते तो तो ते तो तो ते
हा, वरपर्यंत एकदम घे. हा, आणि तो पुन्हा कर.
म्हणजे अबे या लाईटी ह्याच्यापर्यंत घ्यायची का?
नाही तर पट्टीच्या लेवललाच घे, पट्टीच्या लेवल नाही, वरती नको, पट्टीच्या लेवललाच घे. हा, तेवढी काप.
हम्म.
थोडीशी जास्त झाली. ठीक आहे,
अरे हा बघ या मोबाईल आणला.
कमी कापलीस तरी चालेल.
पुंबा पुंबा पुंबा.
तिथं त्या मोबाईलला हलवू नको, सांगितलं ना मी तुला. जवळ पण जाऊ नकोस, इकडे ये.
काय?
तिथं नको जाऊस.
बघा इथं सगळं काम करतात आमचे डेकोरेशनचे. आणि आम्ही फुलं काढले
काय करतोय? बस आता काय झाली, त्याला कापूया आणि
खाली कर,
त्यांनी त्या
सरळ करूया.
खाली बरोबर.
कुंड्या आत्तूच्या खिडकीजवळ.
काय झाला?
आणि आत्तू कुणाजवळ बोलते.
हो, खाली सरळ कर, तिकडेच घे, तिकडेच घे, तिकडे घे.
आणि आमचा हा डेक मोठा. ही छोटी आई
नाही, ती थोडं आपण लावू शकतो. हा बरोबर,
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्हाला दाखव.
थोडं अजून झाली पाहिजे मॅडम.
हा बघा, ही छोटी आई बघते.
तो बरोबर आहे. बरोबर आहे.
हा ठीक आहे.
हे आता कापल्यावर व्यवस्थित कापायला लागेल.
हा साई इकडं मस्ती करताय.
कटर आहे घे.
हा बघा साई, हा मस्ती करतोय.
कटर नाही आहे.
हा
हे बघ सुरी आहे, हे बघ इथं खाली आहे.
सूर्यन सूर्यन
आई बघा आमचे मासे.
कैची घे ना.
बघा खिडक्या काही.
ती नाही तर सुरी पट्टी घे, पट्टी घे, ती पट्टी.
पट्टी ते एकदा
पट्टी लावलं कापण्याचं तो क्रॉस जाईल.
या बघा घराजवळ गेलेले.
ही अशी टिपकाची पट्टी असते चालेल.
आमचा अरे साई ओढू नको.
टिपकाची पट्टी अशी ठेव पट्टी नाही अशी.
आमचा ही स्टँड आमची डेकोरेशन करतात म्हणून स्टँड हे आजोबा आले त्यांच्या आणि हा
घे मार्कर घे इकडे, घे मार्कर.
बघा बाहुली घेतली कशी.
पाणी दे.
आणि आम्ही बघा फुलं कशी करतात.
का बसायचं का?
हे बघा आमचे गुलाबी फुल. हा बघा एक नंबर. ही आमची निळी पिशवी आणि हा आमची हुंडा, ही आमची कुंडी आणि टाटा.
दादा, यंदा काय मला वाटत नाही
आमची व्हिडिओ संपली.
इंग्लिश जॉब करून
गणपती येईल
संपली.
माझा पण जीव राहणार नाही रे.
घे वर.
आईला साडी घेतली होती आणि गणपतीचा सामान घेतला होता, तो तेवढा होता.
ए तो बघ त्याला खाली घे.
शेवटचे दोन दिवस का होईना, पण मी गणपती बसवणार आहे. ठीक आहे, चल मग मी येतो आता, कामावर पण जायचं आहे. चालेल.
मध्ये मारतो. मध्ये झाली का नाही आंघोळ?
अं, बोला मिस्टर अमित. सर, मला सुट्टी हवी आहे.
तिथे
तुमच्या जामायचं काका
तिथे परत
मग ते कोण करणार? ठीक आहे, या तुम्ही आता. हा, बोला मोठे.
वा, तू पण खाते.
नाही, मिळेल. हा, मिळेल मिळेल.
तुझ्या पण खाते. साई पण
तुला नाही का भट्टीवर?
ए गावरिया, त्या आणि खा.
दिले.
काय घ्या आणि उजवा हात कोणता आहे?
दिले.
ए साई, काय करतोयस तू? कसलं काम चालू आहे? बोल. गणपतीचं डेकोरेशन चालू आहे.
गणपतीचा डेकोरेशन चालू आहे.
ए श्रीजा, तुझ्याला पण ऐकायला येत नाही वाटतं. काय ग?
दादा, मला काय नाही आणलंस ना तरी चालेल, पण आईला ना नवीन लुगडा तेवढा घेऊन ये.
साई, काय करतोयस? ए साई, काय करतोयस? काय करतोयस? काय लावतोयस? हा, कशासाठी लावतोयस ते? कशासाठी लावतोयस? कशासाठी?
तो गणपतीचा पार्ट आहे
गणपतीचं डेकोरेशन.
तेवढा राहिला तर.
अच्छा, झालं मग तुझं काम? काय रे, झालं का?
हाय गो.
छान छान बनवलंय सर.
जा तिकडे आतमध्ये जा.
कधी जातेस तू?
पहिले ढोलकी कुठे आहे?
मुंबईत नेलत ना? जाशील ना?
हो हो,
म्हणून या मुंबईत पण व्हिडिओ
सकाळी.
ट्रेनने?
प्लॅस्टिक कसा वाटेल?
चालेल, प्लॅस्टिक चालू आहे. पण आणि काढू नको, वायरिंग
हा हा
कुठे
तिकडे.
कुठे लावायचं ते जावा लवकर. कुठे
तिथं
नाही आहे.
हा बघा.
ही फुलं खाली लावून टाक.
ते पुसव, लाईट पुसव घ्या.
होय आलो.
ए कुठं ती?
हो हो राजे,
हे काय साहेब आले आहेत?
हो.
तो स्पंज घे, स्पंज घे.
अगे हे काय आहे?
हा घे स्पंज. स्पंज घे, स्पंज घे तो.
आता वाटलं एलईडी आहे ना, लाव लाव इथे लाव. ही बाई लावून टाक फुलं. आता फुलं आहेत ही दोन तीन फुलं राहिले ते प्रॅक्टिस कर.
नको ते
असं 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 डोक्यावर घेऊन ना.
जातोय,
एक फुल देऊन लावायचं.
जातोय. हो, जातोय तर जा. इथं पैशांचा आहे, कोणी जाऊ शकतो. जाऊ शकतो.
अरे अरे, पाय तरी पण.
तो कापड इकडे एक मीटर लागेल इकडे.
ए राणी.
ए शांत बसा, व्हिडिओ करतोय. ये लक्ष ठेवा.
प्रिया, हे काय ह्याला स्टिक आहेत ते काय लावलेले आहेत?
ए
पाठ मोठा आहे.
चौरंगच पाहिजे.
मोठा पाठ आहे तो मामाचा.
मामा
हा.
हा साधन काका काही कामाचं नाही, इथं बेडवरती पडून झालं. आणि हे दोघं हे पण कामाचे नाही हे दोघं जण.
तीर्थ ब्लॉगर.
हा बघा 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 बघा, बाई काका पण व्हिडिओ करतोय. या साई बघा काय याचा नुसता आपटा आपट चालले. मी बघा आई, आई कुठे गेली?
सत्य घटनेवर आधारित,
ही बघा काकी, काकी बघा कशी धावते,
सत्य घटनेवर आधारित बोलणारा आपला एकमेव.
धावते. ही बघा आई कशी टाकूला बनते.
बाहेर गेलाय बघ, ये. तो वरती ठेवून गेला टेबल.